गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या गोठणगाव येथील इटियाडोह धरण परिसरात पर्यटनासाठी आलेल्या चार वर्षीय चिमुकल्यावर वन्य प्राणी बिबट्यानं अचानक हल्ला केल्याची धक्कादायक घटना दिनांक तीस ऑगस्ट सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली आहे. विहान भवतोष रॉय वयवर्ष चार, राहणार दिनकर नगर असं गंभीर जखमी झालेल्या मुलाचं नाव आहे. सुदैवानं उपस्थित पर्यटकांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असला तरी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार विहान आपल्या काका नामे अजय सरदार वयवर्ष पंचवीस यांच्यासोबत गोठणगाव येथील इटियाडोह धरण ओव्हरफ्लो झाल्याचं धरणाचा विहंगम दृश्याची पाहणी करण्यासाठी आला होता. धरण बघून परत जात असताना विश्रामगृहाच्या जवळ असलेल्या गर्दीच्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या बिबट्यानं चिमुकल्या विहानवर अचानक झडप घातली. चिमुकल्याला जवळपास शंभर फूट अंतरापर्यंत जंगलात फरफटत नेलं. काकानं सुरुवातीला बिबट्याला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर बिबट्यानं पुन्हा एकदा विहानच्या गळ्याला पकडत आणखी आत ओढून नेलं. यावेळी घटनास्थळी उपस्थित पर्यटकांनी आरडाओरडा करत बिबट्याला पळवून लावण्यात यश मिळवलं. या हल्ल्यात विहानच्या गळ्याला गंभीर जखम झाली असून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झालाय. तात्काळ अर्जुनी मोरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला जिल्हा सामान्य रुग्णालय गोंदिया या ठिकाणी हलवण्यात आले. उपचारासाठी पूजा पचारे, तेजाराम पराते यांनी मोलाची मदत केली. गेल्या काही दिवसांपासून धरण परिसरात बिबट्याचे वावर वाढले असून यापूर्वी अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडल्या आहेत. या प्रकारामुळे पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वनविभागानं उपाययोजना करून बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि चिमुकल्या विहानला नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.